आहेत आणि त्यांचा कार्यक्रम आज जाहीर होण्याची शक्यता आहे. तर ठाणे महापालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याची शक्यता असतानाच मतदार यादीवरून मनसे आक्रमक झाली. दुबार नावं, नव्या मतदारांची नोंद नसणं आणि यादीची योग्य तपासणी न झाल्याचा आरोप करत Kalwa Mumbra विधानसभा निवडणूक कार्यालयात मनसेनं तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे. विकास काटे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. विकास, काय नेमकं घडलं ठाण्यामध्ये? आपण बघतोय मनसे आक्रमक होतीये.
ठाण्यातील मतदार याद्यांमध्ये काय घोळ आहे त्यामुळे मनसे पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहे. यापूर्वी देखील मनसेने इशारा दिला होता. आज चक्क त्याने कॉम्प्युटर जो होता त्याला धक्का मारून पाडण्याचा प्रयत्न केला होता. विशेष म्हणजे जो काही मतदारांचा घोळ आहे किंवा मतदार याद्यांमध्ये जो काही घोळ आहे त्यामुळे मनसेने नाराजी व्यक्त केल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा अल्टिमेटम प्रशासनाला दिलेला आहे. योग्य ती मतदार यादी करावी असं देखील मागणी त्यांनी यावेळी केलेली आहे.
बिलकुल, मनसेचं हे आंदोलन जे आहे ते इथून निवडलेलं आहे का की आणखीनही मनसेचे कार्यकर्ते याच कार्यालयामध्ये ठिय्या देऊन बसलेत, या संदर्भात काही माहिती?
या दोन तासांपासून ते बसले होते, परंतु थोड्या वेळापूर्वी त्यांना प्रशासनाने शब्द दिल्यानंतर जो काही घोळ आहे तो कमी केला जाईल असं सांगितल्यानंतर त्यांनी जरी आंदोलन मागे घेतलं असलं तरी भविष्यात देखील अशा प्रकारचीच आंदोलनं केली जातील असा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्यामुळे नक्कीच भविष्यामध्ये हा वाद चिघळण्याची चिन्ह निर्माण झाली आहे.
बिलकुल, धन्यवाद विकास आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मनसे आक्रमक झालेली आहे. यावेळेस कॉम्प्यु-, कॉम्प्युटर जो आहे त्यालाच तिथं उडवून देण्यात आलेलं होतं मनसेच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी मतदार यादीतला घोळ आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते थेट निवडणूक आयोगाच्या कार्यालयात शिरले आणि तिथं हे आंदोलन झालेलं आहे.
कशाला पाहिजे सिस्टम?